आजचा व्हिडिओ हा रेसिपीजचा नसून थोडासं फिरणं, थोडंसं खाणं ह्याच्यावर आहे. आम्ही रक्षाबंधनाच्या दिवशी सकाळी Sinhagadaच्या ट्रेकला गेलो होतो. जो ट्रेक पहाटे सुरू व्हायला हवा होता तो थोडा उशिरानेच सुरू झाला आणि Sinhagadaची चढाई जी आहे ही नेहमी ट्रेक न करणाऱ्यांसाठी थोडीशी अवघड आहे आणि त्या दिवशी भरपूर ऊन असल्यामुळे आमचा हा ट्रेक जो आहे हा काही आम्ही पूर्ण करू शकलो नाही. पण आजूबाजूचं निसर्ग सौंदर्य जे होतं हे पावसामुळे अतिशय सुंदर असं होतं. आम्ही थोडं चढून गेल्यानंतर एके ठिकाणी टपरीवर मस्त असं सरबत घेतलं, थोडंसं निसर्ग सौंदर्य न्याहाळलो आणि पुन्हा आम्ही परतीच्या मार्गावर निघालो. आम्ही Sinhagadaचा ट्रेक तर पूर्ण नाही करू शकलो, पण आम्ही पुढे गेलो होतो Panshet धरणावर आणि Panshet धरणाचं ही निसर्ग सौंदर्य हे खूप मस्त होतं आणि तिथे बोटिंगसुद्धा आपण करू शकतो आणि तिथेच बाजूला असलेल्या रेस्टॉरंटमध्ये आपल्याला स्नॅक्स किंवा जेवणाचे पदार्थ मिळतात. इथे आम्ही ऑर्डर केली होती मस्त अशी कांदा भजी आणि इथून परतेपर्यंत आम्हाला दुपार झाली होती. मग आम्ही एका रेस्टॉरंटमध्ये गेलो होतो आणि त्या रेस्टॉरंटमध्ये आम्ही कॉन्टिनेंटल पदार्थांचा आस्वाद घेतला, ज्याच्यामध्ये होतं Litchi Mocktail, त्याच्यानंतर आहे हे स्टार्टर्समध्ये लेबनीज ग्रिल चिकन, हे पिटा ब्रेडसोबत सर्व केलेलं आहे आणि हे आहे Barmese Chicken Khowsey. ही खावसुईची रेसिपी ही तुम्हाला येत्या काही दिवसातच आपल्या चॅनलवरही पाहायला मिळणार आहे. ह्या सर्व पदार्थांची टेस्ट जी होती ही अप टू the mark होती. आणि त्याच्यानंतर श्राव्याने ऑर्डर केलं होतं स्टफ Baken wrapped chicken आणि सर्व पदार्थ चवीला हे उत्तम होते. अशा प्रकारे आम्ही आमचा दिवस जो आहे हा मस्त असा स्पेंड केला.